Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी आपल्यासोबत प्रतीक्षा गजभिये. चल उठ भारता, आओ सुंदर देश बनाओ. आपले गाव सुंदर, स्वच्छ, निरोगी व आदर्श व्हावं याकरिता राष्ट्रसंत ग्रामविकास सेवा संघातर्फे गाव दत्तक घेणं चालू आहे. सुरुवातीला स्वच्छता, आरोग्य, वृक्षारोपण, चौक सौंदर्यीकरण या योजना प्राधान्याने गावामध्ये घेऊन राबविल्या जातात. ज्या ज्या प्रचारकांना किंवा ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, सचिव, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, गावातील सामाजिक बांधिलकी असलेले समाजसुधारक, तरुण वर्ग या गावातील महत्त्वाच्या लोकांना वाटत असेल की माझं गाव स्वच्छ, निरोगी, सुंदर झालं पाहिजे, त्यांनी उद्याला वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज जन्मस्थान यावली शहीद येथे एकोणतीस चार दोन हजार बावीसला सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. त्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे ही नम्र विनंती. काही अडचण असल्यास या नंबरवरती कॉल करावा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.